नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे अविनाश भाव केसरी मैदानात. आज या ठिकाणी माळशिरसकरांचा चॉकलेट मैदानात आलाय. पायरा कुठल्या याच्यावर?
हरण्या वांड्याचा.
वांड्याचा हरण. आज हेतून माग कुठं गोल आले बायला?
पाहिलं सासवड.
सासवड.
घाटाला होता बाई.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैलांबरोबर पाळायला आहे?
घरची गाडी पळतो, आमची घरची गाडी असते.
दुसरा कुठला बैल आहे का?
शंभू म्हणून.
शंभू आहे का? आजच्याला किती वेळ गटात आहे गाडी तुमची?
45 मध्ये 6 नंबर तास आहे.
हा बैल घरच्या गायचा आहे का आपलं विकत आणलाय का?
हा बैल सातारावरून घेतला होता, सातारावरून.
सातारावरून. आता किती जाते आता?
चौसा आहे आता.
चौसा आहे का? हिचं म्हणजे बैलाचं नियोजन कोण करतं मैदानात?
नियोजन स्वतः मालकच करतात.
ड्रायव्हर कोण असतं गाडी?
ड्रायव्हर आहे, साय ड्रायव्हर असतो पारगावचा.
आणि आपलं सुट्टी मेकर आहे?
सुट्टी मेकर मी मालकच करतो सुट्टी.
बैलाला किती दिवसातून व्यायाम देतात त्याला?
व्यायाम आठवड्यातून दोनदा व्यायाम देतो बैलाला.
दोनदा. त्याचे आपलं मागणी आली का बैलाला?
आणि बैलाला मागणी तर भरपूर येतात, पण काही द्यायचं नाही, त्यामुळे काही विषय येत नाही.
बैल असं बिनजोडल्याला काढतात तुम्ही?
हा, बिनजोडलाही पळतो.
आतापर्यंत किती बिनजोड जिंकला बैल?
बिनजोड बैलाच्या आतापर्यंत सहा वेळा बिनजोड नेलता, त्यात तीन बिनजोड तर जिंकलेला आहे.
हे बैलाला तुम्ही खुराक काय काय चारता?
खुराकात पेंट, मकाचा बारडा, उडदाची डाळ, शेंगदाणा पेंट सगळं असतं.